नमस्कार पालकांनो, आज आपण अशा काही सवयी ज्या मुलांच्या दृष्टीने धोकादायक असू शकतात त्या वेळीच कशा काढून टाकता येतील याबद्दल बोलणार आहोत. मुलं प्लॅनिंग केल्याशिवाय जर अभ्यास करत असतील तर वेळापत्रक तयार होत नाही आणि असा अभ्यास हा दिशाहीन अभ्यास असतो आणि मग ठराविक वेळेमध्ये एवढा मोठा अभ्यास पूर्ण करण्याचा किंवा कव्हर करण्याचं जे टेन्शन किंवा जो ताण येतो तो ताण त्यावेळेला आपण दूर करू शकत नाही. दुसरी जी वाईट सवय आहे ती असते प्रोकास्टिनेशन, म्हणजे एखादी गोष्ट किंवा अभ्यास करणं हे आत्ता नको नंतर करूया, आज नको उद्या करूया, असं वरचेवर गोष्टी पुढे ढकलत जाण्याने एक वेळ अशी येते की ठराविक वेळेमध्ये आपल्याला एवढा अभ्यास पूर्ण कसा होईल असं वाटत राहतं. नियोजन शून्य असं काम आपल्या हातून घडत असतं. तिसरी गोष्ट, वेळेचा वापर नीट करण्याची गरज आहे. कारण टाईम मॅनेजमेंटचे स्किल्स जर आपण वापरले तर मला वाटतं की गोष्टी वेळचे वेळी होतात आणि आपल्याला एक प्रकारचा आत्मविश्वास येतो, जेणेकरून आपल्या गोष्टी या नीट पार पडल्या की आत्मविश्वासाने परीक्षेमध्ये पेपर लिहिता येतो. कारण आपण नुसतं समजून न घेता आपण त्याबद्दलचा विचारही करतो आणि त्यामुळे मेमरायझेशनसुद्धा खूप चांगलं होतं. चौथी गोष्ट आहे मल्टीटास्किंग. काही मुलांना ही एक हॅबिट किंवा ही सवय असते, एकाच वेळेला अर्धा धडा वाचूयात, उरलेले काही प्रश्न लिहूयात, डायग्राम्स काढूयात. मान्य आहे की शाळेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची कामं दिलेली असतात, पण ॲक्च्युली मल्टीटास्किंग म्हणजे आपण या कामावरून त्या कामावर स्वतःला स्विच ऑन आणि स्विच ऑफ करत असतो आणि त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रता होत नाही आणि अशा प्रकारचा अभ्यास काहीही कामाला येत नाही. तेव्हा आपल्याला मल्टीटास्किंगची जर सवय असेल तर ती सवयसुद्धा एकाग्रतेच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक अशी आहे. चौथी गोष्ट म्हणजे cramming the night before exam. काही लोकांना नाईट मारणे म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी रात्रभर जागरण करायचं आणि त्या जागरणामध्ये होईल तेवढा अभ्यास नुसता घोकायचा, हे खूपच धोकादायक आहे. कारण अशामुळे शारीरिक तब्येत आपली खालावू शकते, जागरणामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो, डोकं दुखू शकतं आणि वेळेवर काहीही न आठवल्याने फ्रस्ट्रेशन किंवा निराशा येऊ शकते. तेव्हा टाईम मॅनेजमेंट हे खूप आवश्यक आहे. नुसत्या एका रात्रीत जर अभ्यास झाला असता तर पूर्ण वर्षभर अभ्यास करणारी मुलं ही वेडीच ठरली असती. आणखी पुढची एक सवय आहे ती म्हणजे स्टडिंग फॉर मेमरायझेशन. याचा अर्थ असा आहे की काही मुलं ही केवळ पाठांतर करतात किंवा केवळ लक्षात ठेवतात. तर आपल्याला फक्त मेमरायझेशन किंवा फक्त स्मरणात ठेवायचं नाही आहे, तर त्याबरोबरच आपल्याला एक कॉम्प्रेहेन्सिव्ह ॲप्रोच, म्हणजे आपण जो धडा वाचतो आहोत, जो टॉपिक वाचतो आहोत, जी प्रश्नांची उत्तरं आपण लक्षात ठेवतो आहोत, त्याच्याबद्दल आपल्याला एक असा ॲप्रोच किंवा असा दृष्टिकोन हवा की या संपूर्ण उतार्यातून नेमकं काय सांगायचं आहे ते आपल्याला शोधून काढता आलं पाहिजे. आणि शेवटची जी दुसरी हॅबिट किंवा सवय जी आहे ती आहे फॉरगेटिंग the break. काही लोक सतत कंटिन्युअसली अखंडपणे अभ्यास करत असतात, पण संशोधनाने असं सिद्ध झालेलं आहे की जर तुम्ही तुमच्या कामामध्ये, मग ते कुठलंही असू देत, जर तुम्ही ब्रेक घेतलात तर तुमची प्रॉडक्टिव्हिटी किंवा तुमचा परफॉर्मन्स वाढतो, तो अधिक जास्त गुणवत्तापूर्ण असा होतो. आणि म्हणून आपल्या कामामध्ये जसे आपण ब्रेक घेतो, आपण थोडा थोडा खंड घेतो किंवा विश्रांती घेतो, तसंच आपल्या अभ्यासाचंही नियोजन असं करा ज्याच्यामध्ये छोटे छोटेसे ब्रेक किंवा छोटी छोटी विश्रांती असेल. या विश्रांतीमुळे मनाने आणि शरीराने तुम्ही ताजेतवाने होता, मेंदूलाही थोडी विश्रांती मिळते, पुरेशी झोप झालेली असेल आणि जर योग्य विश्रांती घेतली, छोटे छोटे ब्रेक घेतले तर निश्चितपणे बर्नआउट होणं हा जो प्रकार आहे, थकून जाणं किंवा एक मानसिक थकवा येणं, हे सगळं कमी होऊन परीक्षेसाठी अत्यंत उत्तम अशी प्रगती मुलांना तुम्हाला करता येईल. धन्यवाद.